आमच्या इथलं महादेवाचं मंदिर हे असं आहे आणि मी आलेले आहे आमच्या इथल्या महादेवाच्या मंदिरात. खूप छान असं मंदिर आहे. गर्दी नाही, नाही तर गर्दी पान फुल व्हायला. असं गणपतीचं मंदिर आहे तिथंच पाठीमागं छान असं. तिथं पण मी पानफुल ठेवणार आहे, चाफ्याचं फुल. तिथं पण देवीचं मंदिर आहे असं. छान असं देवाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर मी जर सोमवारी येत असते बरं का इथं बाहेर आहे. मंदिरातलं देवदर्शन करून झालं. आता मी चालले आमच्या घरी. मला निम्म्या रस्त्यात गेल्याच्या नंतर ध्यान झालं का म्हणलं मला पाया पडायचं आहे. आणि मी तिथं गेले, उपवास होता म्हणून लशी घेतली होती, मी लशी पित होते. मला घंटा ऐकायला तिथपर्यंत देवाचा. आणि परत तिथून माघारी आले. म्हणलं देवाने बोलवले घंटी वाजून, तर कशाला माघारी यायचं म्हणून, कशाला पुढं जायचं म्हणून परत मी माघारी आले आणि मग पाया पडून आता चालले घरी. झोपेतनं उठल्यामुळे लई थोबाड सुजले.